भिवंडी तालुक्यातील शिवसेनेचे दाभाड विभाग प्रमुख मनेश पाटील यांच्यावर भ्याड हल्ला. भिवंडी तालुक्यातील पडघा परिसरात दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटाच्या सुमारास एक गंभीर व धक्कादायक घटना घडली. मनेश पाटील यांच्या नवीन घराचे काम सध्या सुरू असून त्या संदर्भात ते कारमधून जात असताना रस्ता अरुंद असल्यामुळे समोरून येणाऱ्या मोटरसायकलला कट लागली. या किरकोळ कारणावरून मनेश पाटील यांना रस्त्यात अडवून शिवीगाळ केली आणि लाकडी दांडक्याने व काठीने मारहाण केली. या भ्याड हल्ल्यात मनेश पाटील गंभीर जखमी झाले असून आरोपींनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणी पडघा पोलीस ठाण्यात आरोपी कैलास पाटील व विनायक शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पडघा पोलीस करत आहेत. तर चला पाहूया या संपूर्ण घटनेबद्दल शिवसेनेचे दाभाड विभाग प्रमुख मनेश पाटील नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
माझ्या न नवीन घराच्या साहित्यासाठी मी पडघा इथं गेलो होतो. सा संध्याकाळी मी पाच वाजता ति तिकडनं पडघ्यावरून निघालो. माझ्या घ घराचं साहित्य सामान घेऊन पडघ्यातून मी निघालो. तिकडनं घरी मी पोचल्यानंतर तो साहित्य माझ्या नवीन घरा घ घरी त्याचा तिथे मी तो खाली केला माझ्या गाडीत कारने. आणि माझ्या कारने मी माझ्या काही वैयक्तिक कामासाठी मी शेडगावच्या दिशेने निघालो. त्या शेडगावच्या दिशेने निघाल्यानंतर त्या रस्ता अरुंद असल्यामुळे त्या रस्त्याच्या कडेला एक बाईक त्यांनी लावली होती स्टँडवर. तर रस्त्याच्या कडेला बाईक असल्यामुळं त्या बाईकला थोडी माझ्याकडून ती कट नॉर्मल कट लागली गेली. आणि रस्ता अरुंद असल्यामुळे नाही बाईक पास होत, नाही फोर व्हीलर पास होऊ शकत. त्याच्यानंतर त्यांनी ज्या बाईकवाले होते त्यांनी माझी गाडी अडवली. गाडी रस्त्याच्या मध्ये त्यांनी गाडी लावली. काय तुला समजत नाही का, तुला गाडी चालवता येत नाही का? त्यांनी शिवीगाळ शिवीगाळ करायला मला त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर मी त्याला विचारलं, का शिवाय देतोस? पण तुम्हाला तुम्ही रस्त्याच्या कडेला गाडी कशाला लावली? मी त्यांना विचारलं. रस्त्याच्या कडेला गाडी लावायची परवानगी नसते, तुम्ही बाजूला गाडी लावा ना. तर त्यांना ते तरी पण ते ऐकत नाही, ते शिवीगाळी करायला लागले. शिवीगाळी करता करता आमच्यात बाचाबाची झाली शाब्दिक. त्याच्यानंतर त्यांनी मला मग टोसावेकाने मारायला सुरुवात केली, मारहाण केली त्यांनी. त्याच्यानंतर कैलास पाटील यांनी बाजूला पडलेल्या दांडकाने माझ्या पाठीत उपट घातली आणि ती गंभीर दुखापत माझ्या ती झाली पाठीत. आणि ती दुखापत झाल्यानंतर मी तसंच मी माझ्या कारने मी ब तिथनं निघालो. मारणार तर दोघेजणच होते. नाव मी त्यांना चांगलं ओळखते, कैलास पाटील, विनायक शिंदे. कैलास पाटील राहणार खंबाला आणि विनायक शिंदे राहणार शिरोले. मी प्रशासनाकडे पहाटे शनिवारी अ, पावणे पाच वाजता मी ती एफ आर तिथं दाखल केलेला आहे. तरी माझी एवढीच अ, विनंती आहे पो पोलीस प्रशासनाला का जेणेकरून त्यांनी ज्या आरोपींना ते मोकाट फिरतायत आणि उगाच मला धमक्या त्यांच्या मित्रांपासून येत आहेत, तर माझ्या जीवाला धोका असल्यामुळे त्यांनी मला कणकणी विनंती करतो ना पोलीस प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर त्या आरोपींना अरेस्ट करून अटक करावी आणि जी ज्या माझ्याकडं माझ्यावर ज्यांनी कारवाई केलेली आहे, जो गुन्हा केला त्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना व्हावी असं मला वाटतं. आणि त्यांच्या मित्रांना मित्रांकडून पण मला वारंवार धमक्या येत आहेत, तरी पण शक्यतो माझ्या जीवाला धोका असल्यामुळे प्रोसेस पोलीस प्रशासनाने मला सहकार्य करावं.